बच्चू कडू साहेब सोबत दोन हजार चौदा ते दोन हजार उन्नीस पर्यंत मी आमदार होतो आणि त्यांच्या लढण्याचं जे स्टाईल आहे, जे प्रमुख मुद्दे जे कोणीही विधानसभेमध्ये घ्यायला तयार नाही, बोलायला तयार नाही आहे, त्या मुद्द्यासाठी हे आमचे भाऊ अनेक वर्षापासून लढत आहे. आणि त्यांचा जे प्रमुख मुद्दा जे आहे ते शेतकऱ्यांच्या बाबतीत. आज हे महाराष्ट्रासाठी लाजवणारी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या कुठे होत आहे तर ते आज महाराष्ट्रामध्ये होत आहे. याचा अर्थ हे आहे की सरकार फक्त घोषणा करत आहे आणि जे शेतकऱ्यांना फायदा पोहोचायला पाहिजे ते तिथपर्यंत पोहोचत अ, नाही आहे. फक्त घोषणाच सरकारची चाललेली अ, आहे. अपंग लोकांसाठी तुम्ही काय देत आहे, ते कशा आपला जीवन जगात आहे, त्यांच्यासाठी ते सहा हजार रुपये मानधन देण्याची जे मागणी आहे, माझी तर अशी मागणी आहे की सहा हजार रुपये मध्येही काही होत नाही, कमीत कमी दहा हजार रुपये.